खूप छान आहे इथला निसर्ग. अगदी सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं गाव आहे. संपूर्ण कडेने डोंगर आहेत आणि डोंगराच्या एका कडेला हे गाव वसलेलं आहे. खूप सुंदर निसर्ग आहे. अगदी महाबळेश्वर, माथेरान यालाही लाजवेल असं सुंदर निसर्ग आहे. आणि भरपूर पाऊस झाला ना, संपूर्ण डोंगरावरून असे धबधबे चालू होतात. खूप खूप पाणी येतं. आणि या गावचं एक वैशिष्ट्य आहे, या डोंगराच्या कड्यातून त्यांना पाणी यायचं. त्या झिऱ्याचं त्यांनी एक टाकी बांधली, त्या टाकीतून संपूर्ण गावाला पाईपलाईनीने पाणी होतं. पण आत्ता एक वर्ष झालं ग्रामपंचायतीचं त्यांना पाणी आलं, पण आत्तापर्यंत ते अगदी निसर्गाने जे परमेश्वरांनी जिरे सोडलेत ना अगदी डोंगरातले, उन्हाळ्या पावसाळ्यात तेच पाणी ते पित होते. अगदी त्या सह्याद्रीच्या कुशीतून आलेलं पाणीच त्यांचं संपूर्ण उदरनिर्वाह होत होता. इतकं सुंदर असं गाव. आणि चला त्या गावाची आपण सफर करूया आज. चला करवंद खाऊया, घेऊन येऊया, खूप मस्त असे. चला आपण चाललो फिरायला आता मावळात करवंद खायला. तर कामशेटपाशी एक गाव आहे आणि तिथे गेल्यानंतर मी तुम्हाला सांगेन हे गाव कोणतं आहे. तर चला आपण जाऊया. आपण चाललो पाहुण्याकडं आणि त्यांना ही काळ्या हळदीची रोपं द्यायचे सगळ्यांना एक एक. तर मी चालले घेऊन त्यांना. हे बघा, हे बघा कसे फुटलेत मस्त. आणि आता हे मी त्यांना देणार आहेत लावायला. तर चला आज करवंद खायची मस्त जाळीमध्ये शिरून आणि मस्त फिरण्याचा आनंद घ्यायचा. चला.
आमचा शिव चाललाय फिरायला.
जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पुण्यभूमीतून ही इंद्रायणी आमच्या गावात येते, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे, खूप अभिमान आहे.
पाऊस चाललाय पुढं आता.
झाडं म्हणणार राखान कोणातून वाचवेन त्यांना नको उभं राहायला.
अगं घरकुल योजनेतली असतील.
आता एक गाव गेलं ना?
नानोली.
अजून एक कोणतं गाव?
ही नानोली आणि ती साई.
साईतून पुढं
मग आलं वाऊंड.
असं आहे का? दोन तीन टप्पे.
आणि आम्ही एक एक गाव पार करत त्यांच्या गावाकडं चाललो. तर आता कामशेतमधून पहिलं गाव लागतं नाणं. नाणं सोडल्याच्या नंतर नंतर लागते नानोली, त्याच्यानंतर लागते साई आणि नंतर आहे ते वाऊंड. तर हे बघा आम्ही कसं डोंगराच्या कडेने रस्ता आहे आणि दोन्ही साईडने भरपूर जंगल आहे. तर त्या जंगलाच्या मधून वाट आहे, त्या वाटेने आम्ही चाललेलो आहे. तर असलं पाऊस पडल्यामुळे इतका निसर्ग छान आहे ना तिथं. तर अजून जास्त पाऊस नाही आहे तिकडं. जो वर लागला पाऊस लागतो ना मिरगाचा, त्या टायमात जेव्हा पाणी येतं ना ते सगळे डोंगर कड्याचे धबधबे चालू असतात तिथं आणि संपूर्ण गावाला डोंगराचा वेढा आहे. तर बघा आम्ही गावाजवळ आलो आहे, पण अगदी माळीणगावची आठवण होते. पण इथल्या डोंगराचा खडक भक्कम आहे, त्यामुळे या लोकांना त्याची भीती वाटत नाही. संपूर्ण गोलेड्यावरती खडक आहे, म्हणजे डोंगर आहेत आणि डोंगराच्या कुशीत एका कोपऱ्यात ते वसलेलं गाव आहे.
आणि आम्ही इथं पोचलो बरं का, डायरेक्ट करवंद आणायला. आता मी जरा वाटत चुकलेली आहे बघा.
सगळे गेले एका रस्त्याने आणि मी आणि शिवाय मी एका रस्त्याने. आम्ही चुकलो वाटतं, इथं करवंद काढायला आलो पण मग जाळे करवंदच नाही राहिली एवढी. करवंदाचं सीझन संपत आलाय. पाऊस लवकर झाल्यामुळं ना ते संपले. बापरे, ही वाट डोंगरात जाते वाटतं. आम्ही चुकलो. ए कुठे आहे ग तुम्ही? निलिमा, बापरे, इकडून ही वाट ना पूर्ण डोंगरात जाते, इकडून वाट नाही. चला आता मी इथूनच माघारी जाते. ओ करवंद आपल्याला नाही भेटली. आतून काढलेली खाऊ आपण.
तर चला, पाऊस झाल्यामुळं करवंद खूप कमी पडलेत आणि कुठं मोठंच आहेत. तर थोडीफार तोडली पोरांनी, पण ना एका करवंदाच्या झाडावरती हिरवा साप दिसला त्यांना, त्यामुळे सगळे घराकडे आलेत. तर चला आता घरी.
तर चला, प्रत्येक गावाला हे एक ग्रामदैवत असतं. तर ह्यांचं ग्रामदैवत आहे मळूबाई. तर त्यांच्या गावात हे प्रसिद्ध मंदिर आहे त्यांचं आणि या देवीच्या पूजनानेच ते सर्व विधी करतात. म्हणजे थोडक्यात लग्न, मुंज जे काही असेल ते या देवीच्या आशीर्वादानेच त्यांचं होतं. तर त्या देवीचा आशीर्वाद घेऊन आपण निघालो. आणि आता वेळ आली स्वतःच्या हातानं चार करवंद का होईना पण तोडून खाण्याची. खूप मस्त वाटते अगदी, त्याचा चीकसुद्धा न धुता झाडाचीच तोडून खायला खूप मस्त वाटलं. आणि विकतच्या अर्धा किलो खाऊ द्या आणि स्वतःच्या हातानं तोडलेली 100 ग्रॅमसुद्धा लय वाटतात. इथं करवंदाची जाळी आणि पहा इथं घर. कसं वाटतं ना घरातून निघायचं आणि करवंद तोडायची, खूप भारी.
मी काढते भाजी चायताची.
कशाची आहे?
चायताची रानची भाजी खायला भेटत नाही.
याची भाजी करतात का?
हा, ह्या शेंड्यांची.
होय.
हा, ही भेटत नाही, फक्त पावसाळ्यातच हिची भाजी.
ह्या कवळ्या शेंड्यांची भाजी करायची का?
ह्या कवळ्या शेंड्यांची.
काय नाव याचं?
चाईत.
चाईत. बघा रानच्या भाज्या आणि पाऊस काळालाच मिळत्या त्याच्या भाज्या. हे माडाचं झाड ना?
नाही, ताडीचं.
ताडी, ताडी. हा तेच ना अगं, त्याचीच ताडी काढतात ना, माडाचं म्हणतात त्याला.
ताडी काढते.
याच्यापासून निरा बनते, याचीच निरा काढतात.
आणि हा पहा त्यांचा गोबर गॅस. तर ही अशी टाकी मी पहिल्यांदाच पाहिली, म्हणजे प्लॅस्टिकच्या फुग्यापासून बनवलेली टाकी आहे. तर हे नवीनच पद्धतीचा गोबर गॅस आहे. तर चला.
आणि इथं ना एक गाईचं छोटंसं वासरू होतं, त्याला ते पोरं त्याला पळायला शिकवत होते. इतकं छान आणि गोजरवानं दिसायचं ना, खूपच सुंदर. अगदी ते आईच्या कुशीत जाऊन बिलगलं, खूपच मस्त वाटत होतं पाहायला ते. आणि इथून निरोप घेऊन तर आता आम्ही निघालो आमच्या गावाकडं.
तर दुपारचे 3 वाजले होते आणि आता आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. तर सर्वांच्या गाठीभेटी पडल्या, जेवण झालं आमचं छान असं. करवंद फिरून पाहिली डोंगराच्या कडेने, भेटली तेवढी भेटली, तिथंच खाल्ली, कारण कमीच भेटले असं, त्यामुळं आम्हाला जास्ती काही नव्हतीच आणण्याजोगी. तर चला, इकडं खूपच मोठे मोठे डोंगर आहेत आणि पाऊसकाळ्याचे खूप सारे धबधबे इथं पाहायला मिळतात.
हो.
तर नक्कीच पाऊस पडल्यावर येणार आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.